टीका हाके यांनी यावेळी केली. विद्यापीठ, महाविद्यालय, अभियांत्रिकी, चित्रकला या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना उच्च व तंत्रशिक्षण विभागामार्फत दिला जाणारा आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार यापुढे आता डॉ. जे. पी. नाईक आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार या नावानं देण्यात येणार असल्याची घोषणा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. डॉ. जे. पी. नाईक यांच्या शैक्षणिक कार्याची दखल केंद्र शासनाबरोबरच देश विदेश आणि युनेस्कोने देखील घेतली आहे. त्यांच्या योगदानाबद्दलची कृतज्ञता म्हणून या पुरस्काराला डॉ. जे. पी. नाईक यांचे नाव देण्यात आलं आहे. तसंच आदर्श राज्य शिक्षक पुरस्काराकरता शिक्षकांची होणारी निवड आदर्श अधिक पारदर्शक आणि गुणवत्तापूर्वक तसंच खऱ्या अर्थाने समर्पित भावनेनं शैक्षणिक क्षेत्रात अध्ययन अध्यापन करून मोलाचे योगदान देणाऱ्या शिक्षकांची व्हावी याकरता निवड प्रक्रियेच्या अटी, निकष, कार्यपद्धतीत सुधारणा करण्यात आली असल्याचं पाटील यांनी सांगितलं.